सगळ्या लोकांना शब्द देतो. आता राजकारणामधला वचनिक माणूस कोण, तर तो अजितदादा आहे. त्यांनी शब्द दिला, निश्चितपणाने घडणार आहे. तेव्हा तुम्ही डबल इंजिनची ताकद लावून आणि या मतदारसंघाची सेवा करणार आहे. बघा, तुम्ही दोन वेळा खासदार केलं, कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष राहिलो, एम एल सी होतो पाच साडेपाच वर्ष. आमची हौस भागल्या. ती जे म्हणतात ना, एकदा फज्जाला पाय लावायचा असतो, इथे लावलाय आम्ही. फक्त आता इमानदारीने सेवा करायची ती तुम्हाला सांगतो. पुढे मारुतीचं मंदिर आहे. तुमची सेवा करण्याला जो आनंद मिळतो ना, जी पुण्याई मिळते ना, त्याची भुकेलेली माणसं आहे. दुसरं काही नाही आमचं. कुठल्या कॉन्ट्रॅक्टरचं कमिशन खाणं नाही, कुणाच्या दलाला खाणं नाही. आता मधल्या काळामध्ये सरकार या तालुक्यामध्ये काही अशी जरा काही माणसं एक पैदा झाल्या, ह्या फांदीवरून उठायचं त्या फांदीवर जायचं, त्या फांदीवरून उठायचं ह्या झाडावर जायचं. की एवढी तेवीस तारीख झाली की जरा गंमत करणाऱ्या माणसांची जरा एकदा गंमत करूया आपण. आपली गंमत करते, आमची धार काढून गेले, तशी सुटणूक मिळणार नाही, तेवढं लक्षात ठेवा. ह्या तालुक्याला घाणेरडं वळण लागायला लागले. शेंडगे बापूसारखे आमदार होते, मंत्री झाले, घोरपडे सरकारांचा त्यांचा संघर्ष झाला, पण कधी भाषणात कुणाला तरी वाईट म्हणावं, कुणाला काहीतरी बोलावं, ती राजकारणातली ती एकमेकाची बाजू मांडण्याची भूमिका होती. त्यामुळे तुम्ही समजून घ्या की असली घाणेरडी प्रवृत्ती या तालुक्यातून बाजूला ठेवली पाहिजे. ही भूमिका सुद्धा निश्चितपणानं करू. एवढंच तुम्हाला सांगतो की हा सगळ्या गोष्टींचा विचार करून या गावानं चांगला न्याय द्यावा. सरकारनं आणलेल्या योजना तुम्हाला माहिती आहे. योजना काय आहे? लाडकी बहीण. मला सांगा, खरंच त्या महिलांचा, आपल्या भगिनींचा आत्मसन्मान झाला का नाही? साडेसात हजार एकीला, दोन तीन असतील तर किती, दोन सुना एक बहीण किती, आणि त्याच्या पुढे जाऊन आता आणि ते पुन्हा एकवीसशे रुपये करायचं घेतलंय. आता सरकार, तुम्हीच मला दाखवली मगाशी बातमी, सरकार त्याविषयी बोलतील. देवेंद्र फडणवीसांनी एक मोठी घोषणा केली, सरकार त्याविषयी बोलतील. आपला उतारा कोरा होणार आहे, ते सगळं टीव्हीच्या चॅनलमध्ये सांगितलेलं आहे. कुणाचं कितीही कर्ज असलं तरी ते सरकार थोडं विश्लेषण करतील. तीन पाच साडेसात एच पी पर्यंतची सगळी बिलं माफ झाली, झाली का नाही?
मला सांगा, कोणाचं चाळीस हजार असेल, कोणाचं पन्नास हजार असेल, कोणाचं सत्तर हजार असेल, बिल माफ झाली. परवा कुटकुळीला गेलो होतो सरकारच्या अशी सभेला, एक बहादर उठला, माझं म्हणला एक लाख तेवीस हजार रुपये माफ झाले. पैसेच झाले नव्हतं म्हणला आठ नऊ वर्षात एक लाख तेवीस हजार वीज बिल माफ झालं. ॲव्हरेज काढलं तर पन्नास साठ हजाराचे ॲव्हरेज येत आहे. कोणा म्हणजे मला सांगायचं आहे, असू द्या, हे बघा, वीज बिल थकलेलं माफ झालं, शून्य शून्य आलं. पुढची पाच वर्ष आपल्याला वीज बिल येणार नाही. पाणी चांगलं लक्ष देणं, वेळच्या वेळेला अन्न तुम्हाला ते व्यवस्थित देणं, ह्या सगळ्या भूमिका आम्ही निश्चितपणानं पार पाडू. रस्ते, समाज मंदिर, बाकीचे फंड हे आमदाराला करता येतात, कारण राज्यातला पैसा येतो, केंद्र राज्याला देतं.